एक महत्त्वाची बातमी, किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी करण्यात येते आहे. संभाजीराजे छत्रपतींनी याबाबत मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहित ही मागणी केली आहे. काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली ही समाधी आहे. वाघ्या कुत्र्याचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही असं त्यांनी या पत्रात म्हटलेलं आहे. रायगडावर हे अतिक्रमण असून एकतीस मे पर्यंत ते हटवण्याची मागणी संभाजीराजे छत्रपतींनी या पत्रातून केली आहे. वाघ्या कुत्र्याचा इतिहासात कुठेही उल्लेख नाही, मात्र असं असतानाही काही दशकांपूर्वी वाघ्या कुत्र्याची समाधी उभारण्यात आलेली आहे आणि हे एक प्रकारचं रायगड किल्ल्यावर अतिक्रमण असल्याचं मत संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. त्यांनी पत्र लिहून ही मागणी केलेली आहे. काही दशकांपूर्वी ही समाधी उभारण्यात आलेली आहे, मात्र हे अतिक्रमण असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कारण वाघ्या कुत्र्याचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख किंवा संदर्भ मिळत नाही असं त्यांनी या पत्रातून म्हटलेलं आहे. त्यामुळे रायगडावर झालेलं हे अतिक्रमण एकतीस मे पर्यंत हट-, हटवण्यात यावं अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्र लिहून केलेली आहे. रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांलगतच एक वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या स्मारकावरून आता संभाजीराजे छत्रपती यांनी ही मागणी केलेली आहे. पत्र लिहून त्यांनी ही समाधी हटवण्याची मागणी केलेली आहे. एकतीस मे पर्यंत ही समाधी हटवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे, कारण वाघ्या कुत्र्याचा इतिहासात कुठेही उल्लेख नाहीये असं मत संभाजीराजे छत्रपती यांनी या पत्रातून व्यक्त केलेलं आहे.